ए, बघा, ही रागवली बघ कसली रागवी ती माझ्यावर.
Yeah.
बाल को कट कर दो यार, थोड़ा सा proper set कर दो.
The sun's sinking low. Ooh, yeah. Getting up
Done. Blade मत मारना, ब्लेड नहीं नहीं, machine से कर देना.
shine. West Coast where it's always barbecue grilling.
हाँ हाँ, मशीन.
Got the smoke in the air.
बहुत आवाज करता है ये, आवाज बहुत danger है.
Good vibes everywhere. Talk box singing. Let the synthesizer play. Grooving through the black like it's a Saturday.
हे तोंड आहे, डग्गा नाही वाजवायला.
हो गया पूरा सेट बाल प्रॉपरली, देख सकते हो तुम लोग.
Feel that sunshine. Let the bassline flow. West Coast breeze got the vibe on lock. Cruising all day.
वातावरण चांगलं आहे आज, फुल फुल वातावरण बघू शकता तुम्ही. आभाळ एकदम मस्त, मोकळं वातावरण एकदम. आपली गाडी इकडे उभी आहे. बाय the way, इथं आलो तुम्ही सूर्या कलेक्शन मध्ये, सूर्या हेअर not collection, सूर्यावरशी आलो होतो. सूर्या ऑलरेडी मस्त हेअर कटिंग केलाय. चला आता घरी जाऊया जरा, घरी जायची वेळ आली. हे माझं टी शर्ट अडकते याच्यामध्ये हातावर. अरे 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 हा, मला तर एक्साइटमेंट आहे डुग्याची रिॲक्शन काय असेल, डुग्याचं रिॲक्शन काय असेल केसांवरती काय माहिती. कारण डुग्या सरप्राईज होईल, कारण डुग्याने सकाळी माझे केस वाढलेले पाहिले, त्याने पाहिले नाही की माझे केस कसे होते. आता ती आल्यावरती तिचं रिॲक्शन, तिला घ्यायला जाईल तेव्हा तिचे रिॲक्शन बघू काय असतं. चला, शेफ तयार झाला. शेफ इधर देखो, शेफ जल्दी इधर देखो. ए शेफ बघ ना इकडे, बघ इकडे पटकन, ए बघ इकडे. ए, बघा, ही रागवली बघ कसली रागवी ती माझ्यावर. बघा हे चेहरा बघा, माझ्या हेल्मेटचं उडून गेलंय. या या पोरीने हेल्मेटला पण नाही सोडलं. केस तर उडवतीचे, माझं हेल्मेटचं विंडगार्ड पण उडवलं हिने. हे पकड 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 पकड. आई ग, कसलं ते निळं आभाळ, त्याची लाल गाडी. चला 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 चला. ए दाद्या, कटा बिटा मारू नको. ए, जाऊ दे. ए, रात्रीचे बारा वाजले, या मुलीला आईस्क्रीम खायची. काय वाटतं का हिला? वाटतं तुला काही? बारा वाजले आणि आता आम्ही आईस्क्रीमच्या शोधामध्ये चाललोय.
चांदो मामा बघा किती प्यारा आहे. रात्रीचे बारा वाजून गेले.
बारा नाही, एक वाजलाय. एक एक वाजलाय.
हे? हा?
होय, एक वाजला.
मला वाटलं बारा.
ए, यांच्याकडे आहे का? नाही, यांच्याकडे नसेल रे यार. शिट.
जशी पाहिजे तशी नसेल.
कशी पाहिजे तशी.
So yes yes we are भटकिंग outside.
But बट
देखो, बारह एक बजे भी इतनी सारी भीड़ होती है यहाँ पे.
ऍक्च्युली ना, we having so much of craving आणि क्रेविंगच्या पुढे आमचं काहीच चालत नाही.
तेवढं चांगलं असतं की ते मेडिकल तिथे उघडं असतं आणि त्याच्याकडे खूप टेस्टी वाले आईस्क्रीम आणि व्हरायटीज वाले आईस्क्रीम.
याने आज एवढा वेळ कसं ओपन ठेवलं? इकडचा मेडिकल बंद झालाय.
अरे, ते ट्वेंटी फोर आवर्स असेल मेडिकल.
आणि ट्वेंटी फोर आवर्स तर चालू असायला पाहिजे. पाऊस चला.
बारिश आ गई.
लिंबू कोणी टाकलाय भाई? जादून ना.
इतने सारे ऑप्शंस अवेलेबल है हमारे.
कोणता कोणता फ्लेवर आहे?
स्मूदी होगी. अभी हमें
राजभोग.
नहीं, व्हॅनिला किंवा स्ट्रॉबेरी प्लेन वाला पाहिजे.
हे हा कोणता आहे? वेगळा करू ना कोणता तरी.
तो पिस्ता आहे, आवडणार आहे का तुम्हाला?
ग्रीन नको. हा कोण हा कोणता आहे?
तो पण नाही.
किधर आहे व्हॅनिला?
व्हॅनिला नाही, तो स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी देतो. व्हॅनिला खा गया.
हा बघ.
नको, ही व्हॅनिलाच बघ. स्ट्रॉबेरी लईच बर्फाळलेलं आहे. ते ऑनलाईन सर्च करत होतो.
This one, this one, you taking me this वाला चोको साप. ए, I like this. ये एक ही दो. इसमें अलग स्ट्रॉबेरी है.
कितने रुपये का ये वाला?
तो वो सेम. तो फिर मैं हमने वैनिला ही लिया है ना, मेरे को लगा स्ट्रॉबेरी होगा.
हे तुला हे पाहिजे का?
हे बघ ना, हे घेतला मी.
हे मला घेतलं.
याच घेतो. बस. We have lots of
हे दाखव. चलो, कितना हुआ?
We are very crazy of this. Ice cream बघा, हमारी छान आहे.
पेमेंट कर दे.
कर.
मोबाईल ना, मोबाईल नाही, गरीब आहे मग.
घे मग कर.
बायकोच्या मोबाईलने पेमेंट करायची मजाच वेगळी.
नालायक होता. असं काय होतं मग, छान ब्लॉगला फोन देतो, मग पेमेंट मला करायला लागतं सगळीकडे.
ऐन वेळेला. अरे, तुझं जीपे कुठे?
या माणसाला माझ्या फोनची सिस्टम नाही कळत आहे. माझं जीपे जीपे आहे बेटे, नाही जीपे समजा.
So we are taking lots of ice creams.
पाऊस दाखव. ही पेमेंट करते. तुम्ही पाऊस बघा, पाऊस यायला चालू झालाय. ठीक आहे, हॉटस्पॉट पाहिजे.
चालतच नाही माझं नेट.
नेट नाही झालं. अरे काय आज रेंजचा प्रॉब्लेम आहे पण.
I think so because मी वापरलंच नाही सकाळपासून.
गेला बघ.
Thank you.
तुम्ही पाऊस बघा, जाम पाऊस आहे. थोडा थोडा आहे, जाम नाही, थोडा थोडा. आम्ही बाहेर आलो की याला यायचंच असते. हा आल्याशिवाय कसं काय राहणार?
काही नाही, पाच रुपये मेरे को दे दो आप.
काय बार्गेनिंग करते?
वन सिक्स्टी फाईव्ह झाले, मी वन सिक्स्टी बोलले त्यांना, म्हणजे पाच रुपये मला द्या.
चलो,
तर या.
आता मी घेतलेली आईस्क्रीम मधला एक पण घास घेणार नाही ना.
असं थोडे म्हणजे मी नाही घेणार, मी माझी फक्त आईस्क्रीम. Thank you uncle.
बघा, तू बोललीस तर तुझ्या याच्यावरती राहणार आहे का?
पाऊस
धर धर, हे पकड.
आणि आईस्क्रीम ही कमी घेतले ना तर आम्ही खूप घेतो.
हा ना, चावी
<laughs> चावी भूल गए हे शहाब. ए बट तू झिरो पॉईंट वन मध्ये का घेतोय?
मध्ये घ्यायला लागलं.
बघा, आमच्या साहेबांनी कपडा नाही आणला तर ते कशाने पुसतायत.
साफ झाला.
असा नवरा कोणाला भेटेल? ए नाही, चांगला नाही हा बिलकुल पण. हा नजर लागते बिनकामाची आणि भांडत बसतो. आज पण आम्ही खूप भांडलोय.
दुरुस्ती पाच पाच मिनिटात
मग मुली रुसतातच, त्यांना रुसायचा हक्क असतोच. सो आमच्या साहेबांनी केस कापले की मला खूप आवडतं, कारण की तो खूप क्यूट दिसतो लहान मुलांसारखा.
है ना. अरे रस्त्यावरती बघ ना, एक एक वाजता असे लिंबू हे काय ना काय टाकलं.
हो ना भाई, तुम्ही सांभाळून
हा हा हा. पाणी पाणी पाणी.
चिकट चिकट चिकट. This is our gate का एंट्री. हम घुस गए यहाँ पे. यो
हे हे ना हॉरर लाईट सारखं कमी नाही.
देखा गाइस, हो, हो गई हमारी एंट्री. मतलब तसं आमच्या बिल्डिंग मध्ये बरेचसे लोक जागे आहेत, नाही असं नाही.
आमच्या घरचे जागे.
आमचं घर पण जागे आहे. आता काय झालं माहिती तुम्हाला? मी ए लाईट आ मम्मा आ
सेन्सर लाईट आहे आमची, सेन्सर लाईट.
अरे काहीतरी विचित्र वेगळंच दाखव.
आता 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 ना काय झालं माहिती? ये ना हे ना छिपकलीला घाबरते आणि तिथे ना छिपकली
अजून पण आहे,
ना, छिपकलीला घाबरते, छिपकली होती.
अंधार दिसतोय पण पूर्ण.
यार मला लय भीती वाटते. अरे हाय का बघ आधी. ए पण ती कुठे गेली? हो ती ती वरती वरती बघ बघ बघ. हा, हा, मम्मा
हा, जा तू. जा तू, जा. हळूहळू ये, हळूहळू ये.
हे बघ हे बघ, तिला दाखव.
हळूहळू ये.
धर, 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 धर.
हळूहळू ये.
मध्ये घे.
हा.
मम्मा.
त्यामुळे इथं इथे ही चिपकली आहे. हिला बघून ही पोरगी घाबरली. काय ग, काय ग? गिली गिली डुंपा, ए गिली गिली डुंपा, गिली गिली डुंपा.
मी सगळं सोड. बंद कर चप्पल.
घाबरले, कशी घाबरली. कसं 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 बोलली माझी आईस्क्रीम खा.
मग मी खातच नव्हते, मी फक्त टेस्ट करत होते. नाही खातच,
हे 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 टेस्ट होते दे.
म्हणजे मला थोडं टेस्ट करायचे अजून, टेस्ट नाही केलं.
हे हलकट पूर्ण काय खाते? दे इकडं. तू का नाही घेतली मग तिथे? तू का फॅमिली पॅक घेतला मग?
मी फॅमिलीचा विचार करते, तू माझा विचार कर.
कसली हावरी आहे ही. अख्खे बघ खाली प्लेट बघा, ते पण ते पण पाहिजे.